कर्ली हेअर्स असलेली, गालावर डिंपल पडणारी, त्याचबरोबर युवकांच्या गळ्यातील ताईत मानलं जातं अशी आपली यंगेस्ट सिंगर म्हणजे neha kakkar. पण तुम्हाला माहिती आहे का, नेहा कक्करची ही जी गाणी आहेत किंवा ती करते ते ॲक्ट आहेत, हिट का होतात? आणि हे होत असताना या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी neha kakkar आयुष्यात काय काय गोष्टींना सामोरे गेले हेच आज आपण पाहणार आहोत. neha kakkar बघायला गेलं तर बॉलिवूडमधील आता प्रसिद्ध सिंगर आहे. तिच्या एका गाण्यासाठी लाखो कोटी रुपये द्यायला लोक तयार होतात असा तिचा आवाज आहे. आणि याच आवाजाची जादू सुरू झाली होती ती ऋषिकेशमधून. नेहाला कधी वाटलंही नसेल की आपण इतकं मोठं होऊ, किंवा नेहाच्या नातेवाईकांनाही वाटलं नसेल की या मुली किंवा ही भावंड इतकी कमाल करतील. तर नेहाने मात्र लहानपणापासून एक स्वप्न पाहिलं होतं आणि तेच स्वप्न साकारण्यासाठी ऋषिकेशमधून थेट नेहा मुंबईत आली होती आणि आज तिचा वाढदिवस सुद्धा आहे. नेहा ऋषिकेशमध्ये ज्या शाळेत जायची तिथे तिचे वडील शाळेबाहेर समोसे विकायचे आणि व्हायचं काय तर याच गोष्टीमध्ये नेहाला चिडवलं जायचं. नेहाने तिचे मनोबल मात्र कधीच ढळू दिलं नाही, पण वडिलांच्या याच मेहनतीचा आदर्श घेत नेहा पोहोचली मुंबईला. नेहा पोटात असताना तिच्या आई वडिलांना गरिबीमुळे तिला कसे जन्म द्यायचे हेच समजत नव्हते, परंतु गर्भधारणा आठ आठवड्यांची असल्याने डॉक्टरांनी गर्भपात करण्यास नकार सुद्धा दिला होता. जन्मानंतर भाऊ टोनीसोबत नेहा गाणे शिकली. मग या भावंडांनी अनेक ठिकाणी जागरणाची गाणी गायला सुरुवात केली. नेहा कक्करची गाणी लोकांना त्यावेळीही खूप आवडायची, पण जसं ती इंडस्ट्रीत आली तेव्हापासून नेहा कक्करचा आवाज खूप प्रसिद्ध झाला. नेहाने सोनू आणि टोनी या भावंडांना पाहूनच गाणं शिकलं. इंडियन आयडलची टॉप टेन स्पर्धक होती आणि तिच्या आयुष्यात तिथूनच मोठा बदल झाला. आता पाहायला गेलं तर नेहा कक्करने रोहनप्रीत सोबत लग्न सुद्धा केलं आहे आणि त्यानंतर त्यांचं कुटुंब हॅपी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. नेहा कक्करने नवीन घर, नवीन ऑडी कार सुद्धा घेतली आहे आणि या घराच्या गृहप्रवेशाचे काही फोटो तिने शेअर केले होते. नेहा कक्करचं लहानपणीचं स्वप्न होतं की आपलं एक मोठं असं घर असावं आणि आपली ऑडी कार असावी आणि हे स्वप्न तिने पूर्ण सुद्धा केलं. नेहा कक्करच्या बर्थडेविषयी इतकंच विशेष. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर याच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.